नमस्कार, मी सौ सुनीता पंडित खिल्लारी, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष. आता मंचरमध्ये जी निवडणूक ला नगरपंचायतची जी निवडणूक लागलेली आहे, त्याच्यातून राष्ट्रवादी बीजेपीची महायुती महायुती झाली आहे. तर त्यातून सुहास प्रकाश चव्हाण यांना सहा सहा वार्ड क्रमांक सहा मधून उमेदवारी मिळालेली आहे. तर आता मी प्रचारादरम्यान त्यांच्यासोबत रोज फिरतीये, तर अ, त्यातून बरेचसे अनुभव येतात. म्हणजे जनतेचा चांगला त्यांना सपोर्ट आहे आणि एक चांगले व्यक्तिमत्व आहे ते. फॅमिलीचा पण खूप फॅमिली पण खूप मोठी आहे, त्याचा पण चांगला सपोर्ट आहे त्यांना. त्यामध्ये ते अग्रेसर असतात. अ, कधी कोणाच्या सुखदुःखात कुठ कुठल्याही अडचणी असल्या तर ते पहिले धावून जातात. अ, बाकीच्या गोष्टी तर त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजे की अ, जर म्हणजे मला असं वाटतं की मुक्या प्राण्यांना जो व्यक्ती निस्वार्थपणे जीव लावू शकतो, तर गोरगरिबांच्या अडचणी तर ते नक्कीच समजून घेतील. माझी अशी सगळ्यांना अ, विनंती आहे की तुम्ही त्यांना बहुसंख्य मतांनी विजयी करा. आणि बाकीचं म्हणजे त्यांच्या फॅमिलीबद्दल पण सांगायचं झालं तर त्यांची मिसेस पण विजया चव्हाण ह्या पण सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात. गोकर्णेश्वर असू दे किंवा इतर ठिकाणी असू दे, बचत गटाचा असू दे, कुठल्याही अ, याच्यामध्ये दोघं पण अगदी मिळून मिसळून असतात आणि चांगली कामं करतात. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रभाग क्रमांक सहा मधील सगळ्या लोकांना मी आवाहन करते की तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.